छगन भुजबळ यांनी आपला राजीनामा ओबीसीसाठी फेकून द्यावा त्यांनी राजीनामा द्यावा कॅबिनेटमध्ये आहेत ते राजीनामा राजी का देत नाही मी एका बाजूला मंत्रिमंडळातलं सगळं खायचं आणि दुसऱ्या बाजूला ओबीसीच्या बाजूने असणार त्यांची कन्सर्न आहे हे बरोबर आहे पण त्याला कुठंतरी शार्पनेस येण्यासाठी प्रश्न असा आहे तुमची उद्धव ठाकरेसमोर झालेली आहे पण उद्धव ठाकरे स्वतः असं कवा जाहीर करत आहे की तो आमचा तुमचा चोवीस चोवीसचा फॉर्म्युला ठरलेला आहे ते भीतात शरद किंवा काँग्रेस कोणाला भीतात काय माहित मी मी म्हटलं ना की जे काही ठरलं मी जाहीर केलं जे पत्र आहे ते आम्ही जाहीर केलं त्यांचे जे स्पोक्स पर्सन आहेत त्यांनी म्हटलं नाही नाही आमचं चोवीस चोवीसचं झालं संपलं आमच्यासाठी दॅट्स मोर देन सफिशियंट म्हणजे येत्या येत्या लोकसभा निवडणुकात तुम्ही दोघं जण लढणार हे आता निश्चित झालेलं असं म्हणायला आता आता जसं आतापर्यंत उद्या काय होते कोणाला माहिती पण ते तसं ठरलं तर काळात जे विधानसभेच्या निवडणूक आहेत त्याच्यामध्ये विधानसभे विधानसभेच्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये कोणीही एकत्र लढणार नाही दोन्ही बाजूने अजित पवार सुद्धा वेगळं लढतील बी जे पी सुद्धा वेगळं लढेल एकनाथ शिंदे सुद्धा वेगळं लढतील आणि महाविकास आघाडीतले सुद्धा वेग वेगळे लढतील तेव्हा विधानसभेमध्ये युती होईल ही अशक्य बाब आहे हो मी तुम्हाला काय म्हणाल ती अशक्य बाब आहे आता शासनाचा निर्णय आहे कोर्टाचा निर्णय आहे किंवा कोण कौन कोणावरती कुरघुडी करते ही हे काही दिवसात दिसेल दुसरा प्रश्न असा आहे की आ... भूमिका सागरीमध्ये तुम्हाला समावेश करण्याच्या पुरीला नाना पटोले यांना हटवा अशी वेणुगोल गोपालकडून मी मागणी केलेली आहे फोनद्वारे काय तिथे कोणी आपण केलेली आहे मी मी कुठल्याही काँग्रेसवाल्याशी बोलत नाही आणि कुठल्याही काँग्रेसवाल्याला हकलपट्टी करा ही माझी भूमिका नाही काँग्रेस ज्या ज्या पक्षाने त्याची त्याची भूमिका त्या ठिकाणी बजावी कोण त्यांच्या उपयोगात आहे कोण त्याच्या उपयोगात नाही हे त्या त्या पक्षांनी त्या ठिकाणी ठरवं आमच्या विदर्भ टाइम्स युट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा आणि रहा आमच्यासोबत अपडेट